नमस्कार मित्रांनो, agone goat farm या यूट्यूब चॅनलवरती आपले सर्वांचे हार्दिक स्वागत आहे. हे बघा मित्रांनो, आज अठरा ऑक्टोबर शनिवारी नवीन लॉट आलेला आहे मित्रांनो आपला. हे बघा, दोन दोन बच्चेवाल्या शेळ्या आल्या आहेत, काही गाबणी शेळ्या पण आहेत. टॉप क्वालिटीमध्ये माल आलेला आहे मित्रांनो, नवीन माल आहे हा. हे बघा, कलरमध्ये पण शेळ्या आहेत, एकच नंबर एकदम. हे बघा, वस्तू म्हणजे वस्तू, टॉप क्वालिटीमध्ये माल आलेला आहे मित्रांनो. हे बघा, दुधाच्या म्हशी मित्रांनो, या प्युअर ओरिजिनल दोन दोन लिटरवाल्या. हे बघा, एकच नंबर वस्तू एकदम. हे बघा, बघा क्वालिटी. हे बघा गाबणी शेळ्या, एकच नंबर. हे बघा वस्तू, हे बघा गाभण, टॉप क्वालिटीमध्ये माल उपलब्ध आहे मित्रांनो आपल्याजवळ. एकच नंबर वस्तू एकदम नवीन लॉटमध्ये आलेला आहे मित्रांनो. हा अठरा ऑक्टोबर दोन हजार पंचवीसचा माल मित्रांनो. हे बघा गाबणी शेळ्या कलरमध्ये कालच आलेला माल मित्रांनो हा. वस्तू म्हणजे वस्तू मित्रांनो. हे बघा, पहिल्या दुसऱ्या वेताच्या पण एकच नंबर क्वालिटीच्या पाठीत टॉप क्वालिटीमध्ये. हे बघा, एकच नंबर माल मित्रांनो. लवकरात लवकर संपर्क करा ज्यांना कोणाला घ्यायचे असतील त्यांनी. जवळपास पन्नास पिल्ले मित्रांनो आपल्याजवळ. या शेळींना दोन दोन पिल्ले लावून शेळ्या दिल्या जातील एकदम रिजनेबल भावात दिवाळीच्या ऑफरमध्ये. हे बघा, एकच नंबर टॉप क्वालिटीमध्ये मित्रांनो. हे बघा, वस्तू म्हणजे वस्तू आहे. चला तर मग घेण्यासाठी लवकरात लवकर संपर्क करा मित्रांनो. हे बघा मित्रांनो, गोलवाडी पाटा एकदम टॉप क्वालिटीमध्ये. हे बघा वस्तू, बघा जोडा, एकच नंबर जोडा मित्रांनो. हे बघा, हाय, अशा एक एक एका घरच्या दोन दोन पाच पाच शेळ्या आहेत मित्रांनो. टॉप क्वालिटीमध्ये तुम्हाला बघायला मिळेल. हे बघा गाभण शेळी, बघा वस्तू, पुढची पण गाभणच आहे. हे बघा, एकच नंबर माल आहे मित्रांनो. लवकरात लवकर संपर्क करा मित्रांनो, ज्यांना कोणा घ्यायचा असेल त्यांनी. नवीन लॉट आलेला आहे आपला. हे बघा, वस्तू म्हणजे वस्तू आहे. शिंगडी पगडी क्वालिटी एकदम एकच नंबर येईल मित्रांनो. हे बघा, पहिल्या दुसऱ्या वेताच्या पाठीत मित्रांनो. हे बघा, हे बघा वस्तू, बघा क्वालिटी बघा मित्रांनो, एकच नंबर एकदम. वस्तू म्हणजे वस्तू आहे. हे बघा गाभण, बघा क्वालिटी एकच नंबर एकदम. वस्तू म्हणजे वस्तू मित्रांनो. हे बघा दुधाची म्हैस टॉप क्वालिटी मध्ये मित्रांनो, एकदम वस्तू म्हणजे वस्तू.
हट, जवानीचा माल आहे मित्रांनो पूर्ण. लवकरात लवकर संपर्क करा घेण्यासाठी. हे बघा मित्रांनो, हे दादा ते आलेत, त्यांच्यासोबत हे दादा पण आलेत. दादा, तुमचं गा- गावाचं नाव काय?
देवळी वणी.
कुठं आले ते?
कळवण तालुक्यात.
वणीगड, कळ कळवण तालुक्याजवळून आलेत मित्रांनो ते.
वणीगड.
त्यांनी या दोन शेळ्या निवडल्या आहेत.
लक्ष्मी पूजनची लक्ष्मी घ्यायला आले ते.
लक्ष्मी पूजनची लक्ष्मी घ्यायला आलेत मित्रांनो ते. हे बघा, ही गाभण शेळी आहे. संभा पुढं ओढतं. हे बघा, एक गाभण आहे आणि एकीला दोन पिल्ल आहेत. ही कालच जनलेली शेळी, टॉप क्वालिटीमध्ये एकदम. हे बघा, वस्तू म्हणजे वस्तू आहे मित्रांनो, एकच नंबर. हे बघा, ही पण ही अजून जणायची राहिली. वळबुडवड एकच नंबर म्हशी आहेत मित्रांनो दोघं. हे बघा, वस्तू टॉप क्वालिटीमध्ये एकदम. हे बघा, बघू आता काय होतं तर. ते बाबा ते आलेत सोबत. हे बघा, चालू आहे त्यांचा सल्ला चालू आहे. बघू आता काय होतं काय नाही.
राहणार आणि हाई नोट या भाऊ देवाने कारण काय शे आता हा भाऊ मोठा भाऊ माणूस.
हे बघा मित्रांनो, सौदा चालू आहे.
आता मी व्हिडिओ बोललो नंतर मला काय होतं, मी तुम्हीच बोलले विषय हा लोक बोट ठेवतो हा विषय त्याला म्हणतो, तू किंमत कर.
हे आमचे सागर भाऊ आहेत, हे बाबा भाऊ आहेत आणि हे बाबा ते घेणार आहेत मित्रांनो. या वस्तू आहे.
मा- मी तर बोलले ते मला तर मान्य विषय नाही. तुम्ही तेरा घेतो, तेरा आणि तेरा तुम्ही लगेच त्या भाव मा जाऊ दे.
वडबुड वड. एकच नंबर टॉप क्वालिटीच्या वस्तू काढल्या मित्रांनो त्यांनी.
बकऱ्या एकदम चांगल्या आहेत, काही विषय नाही.
बकरीन व्यवहार करू राहिली.
हे बघा मित्रांनो, पहिले साडे बावीस हजारानं सांगितल्या होत्या, त्यानंतर त्या दादांनी मागितल्या सतरा हजाराप्रमाणे. आता सागर भाऊंनी वीस वीस हजार रुपये सांगितले, म्हणजे वीस हजार प्रमाणे घ्यावा असा विषय. बघू आता काय होतं तर. बोला बाबा, बोला फटकन, एक शब्द बोला लवकर. काय काय नाही, टपक्यात मागा.
विषय कसा आहे दादा, तुमचा माल आहे, तुमची गॅरंटी आहे, ऐकून घ्या. पैसा कोणी कमवतो. ही वस्तू आता नवीन नेणं म्हणजे आमचा जीव जरा
खरी गोष्ट आहे, खरी.
नाही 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 बरोबर आहे ना.
झाडझूड करणार असं नाही, बरोबर आहे का नाही? आता हे तुम्हाला रुळावून गेलेत.
तुमची सुरुवात आहे, त्याच्यामुळे तुम्हाला विचार करावा लागणार तो.
हा, आणि जर याचं जर लेवल झाली आमची ना, तर डोळे झाकून आम्ही सा- एक माल गॅरंटीड आहे
बरोबर ना?
आणि हा डोळे दाखवूनच माल भेटेल आणि गॅरंटीतच भेटेल बाबा भाऊकडे लक्षात ठेवा.
देऊ. नाही दादा, फक्त
आपल्याकडे मित्रांनो गॅरंटी म्हणजे गॅरंटी शेळीची.
जरा
त्यांना सडं वगैरे, दात वगैरे, दात अजून म्हणजे सगळं बघून
हा, नाही नाही कोणाची का होईना.
तुम्हाला जोपर्यंत खात्री
दाखवून सनी खात्रीशीर माल दिला जातो आपल्याकडे. घरी आल्याचा हा फायदा असतो. हे बघा, एवढ्या शेळीमधून त्यांनी फक्त दोन शेळ्या काढलेल्या आहेत मित्रांनो. हे बघा, आपल्याजवळ अजून गाबणी शेळ्या पण आहेत आणि दुधाच्या शेळ्या पण आहे आणि एक बोकड पण आहे. हे बघा, एवढा मालामधून ते म्हणे आम्हाला फक्त दोन शेळ्या न्यायच्या आहे पहिले, नंतर आम्ही बघू. दिवाळीची खरेदीसाठी आलेत मित्रांनो ते लक्ष्मी घ्यायला. तर आपण त्यांना वापस काही पाठवणार नाही, हिशोबाने त्यांना शेळ्या देणार म्हणजे देणार. हे बघा, एवढा माल आपल्याजवळ अजून शिल्लक आहे. बघू आता.
जर कमी सांगते ना या छत्तीस हजार नाही लिहिलं तर जाऊ दे, मोठं दे रे, जाऊ दे रे. काही नाही जास्त नाही सांगेल.
दादा,
भाऊ दोनच शब्द ना मी काय म्हणणं, दोन बच्चा द्यावा नाही.
एकला एकला दोन बच्चे द्यायचे आपल्याला.
बरं का दादा?
तुम्ही दोन बकरे सर येलेत मनीषा नाही आणि लक्ष्मी पूजन या दिसल्या दुसऱ्या अडतीस हजार.
हे दा-
हे बघा मित्रांनो, पहिले सतरा म्हणत होते, आता ते म्हणते साडेसतरानं द्या भाऊ असा विषय.
बरोबर आहे. सांगू का, जी गाडी आणली आहेत ना तुमच्यासारखी
घरचीच गाडी ना ती आपली.
पण मी सांगितलं त्यांना की एकोणीस हजारानं व्यवहार करा, म्हणजे अडतीस हजारचा जोडा घ्या बा तुम्ही, असा विषय होता.
तुमच्यासारखं आहे ना, त्याला सांग काय भाडा घे
ते म्हणता आता पस्तीस हजार, साडेसतरा साडेसतरा.
भाऊ चालत तुम्ही कुठं?
आता पुढच्या टायमाला दादा पोरगाच
हे बघा मित्रांनो, आले दिवाळीचे लक्ष्मी घ्यायला, तर मी आम्ही सांगतो त्यांना की वापिस जाव न जाता हिशोबानं घ्या बा शेळ्या, दिवाळीचे फक्त बवणी करायची मित्रांनो, असा विषय चालू आहे.
म्हणजे पाणी पेल नाही म्हणून.
मी नाही मिळत तरी बकऱ्या देऊ, घाबरू नका बस.
नाही काय काय झालं
दोन भाऊ ना तरी देसू.
मी लावून धरेल चाळीसच द्या बा आणि एकोणचाळीसच द्या बा, त्याला काही अर्थ नाही.
नाही हो दादा,
मित्रांनो
आता तुम्ही देखील राहिले
तुम्ही काय बोलले, तुम्ही सांगून द्या काय घ्यायचं असं.
ते म्हणताय की पावणे अठरा हजारानं राहू द्या, पण बाबा बोलले की अठरा हजारानं व्यवहार करा, असा विषय चालू आहे फक्त, एवढाच विषय.
जो व्यवहार करा तो पण त्या गाडीवाल्याला जरी तुमची गाडी आहे पण त्यालाही काहीतरी भाडं देणार
बघू आता,
हजार रुपयात गंज त्याला गॅस
नाही नाही नाही, त्याचा काही विषय नाही मग.
नाही हो, नाही हा, नाही नाही
गॅस न होईल काम त्यानं आला.
बघू आता काय होतं.
नाही नाही आपल्याला नाही पटणार तो त्याला.
फक्त डिस्काउंट दिवाळी जास्त
हे बघा वस्तू मित्रांनो, वर
ती लेस का
नाही मी डायरेक्ट.
तिकडं टॉप क्वालिटीचा माल एकदम.
ती बी लेस का
वड पुढं
तुला जी लागे ती लेऊ का या तिघीच पैकी तुला जी लागे एक तुला चारच पैकी तुला ज्या लागतील दोन त्याला जाऊ.
वड वस्तू. हे बघा मित्रांनो, एकच घरच्या शेळ्या आहेत मित्रांनो या टॉप क्वालिटीमध्ये. हे बघा काशी बघा, जनल्यानंतर दोन दोन लिटरच काढायचा इंच, गरीबाच्या म्हशीत मित्रांनो या.
हे कोणता व्यापारी सांगणार नाही तुम्हाला चौदा झाले सोडून तुम्हाला पर्यंत द्या घ्या बा.
वड पुढं, एकच नंबर दाखवलं त्यांना मित्रांनो या दोन अजून. बघू आता काय होतं तर. एकच नंबर माल मित्रांनो. हे बघा, असं आपल्या घरी आल्यानंतर कस्टमर दाता वगैरे चेक करता येतात, डोळे वगैरे सगळे बघून सड वगैरे चेक करून खात्रीशीर माल घेता येतो. त्यासाठी आम्ही म्हणतो की गिऱ्हाईकाला की घरी यायचं असं. हे बघा, बाजारात काय जास्त पकडली ओढली बोलायचं झालं काम, तसं घरी आल्यानंतर नाही होत मित्रांनो.
नाही मग तुला त्या
आता कमसे कम एक घंट्यापासून ते आले दादा, ते सगळ्या शेळ्या बघून त्यांनी या एवढ्या शेळ्या चॉईस केलंय.
एकाच नाही दहा रुपये घ्यायला पाहिजे, दहा दहा
आता बघू ते दोन घेऊ का चार घेऊ, असा व्यवहार आहे. टॉप क्वालिटीमध्ये एकदम वस्तू म्हणजे वस्तू मित्रांनो. हे बघा,
ते सुपर आमचं काय म्हणणं आहे, फक्त त्या मावल्या सुपर जास्त भांडे
बघू आता काय होतं तर. थोड्यावर राहिलं मित्रांनो.
नाही नाही,
बाबा भाऊ म्हणे अठरा हजार न घ्या, ते म्हणता पावणे अठरा हजार न राहू द्या, असा विषय फक्त.
काही ना काही याच्यात आपल्याला प्रॉफिट भेटेल बुवा या हिशोबाने प्रत्येकाला अपेक्षा राहते.
बघू आता.
त्या सोड सोड संपा तिकडे.
हे बघा मित्रांनो, अठरा हजारानंच झालाय सौदा.
तुम्हाला जे घ्यायचं ते घ्या, काही विषय
बाबा भाऊंच्या शब्दाला त्यांनी पण मान दिला.
नाही दुसऱ्याकडे अरे आम्ही देतो नाही, फक्त दीर काय करता मग फक्त जाय ट्राय कर मग
हे बघा टॉप क्वालिटीमध्ये. वडे पुढं
हे बघताय सणासुदाची
मनाकडे बघू
वस्तू म्हणजे वस्तू मित्रांनो.
फक्त बघून करायची फक्त वस्तू या.
फक्त दिवाळीची बहुणी करायची होती, त्याच्यामुळे या फक्त अठरा हजाराने दिल्या आहेत मित्रांनो टॉप क्वालिटीमध्ये. आता ते दोन घे घ्यायचं चालू, त्यांनी दोन घेऊ का चार घेऊ असा विषय तो. बरं दादा, झाला का मग? काय भावाने घेतल्या?
हे बघा मित्रांनो, छत्तीस हजाराचा जोडा दिलाय आपण, अठरा अठरा हजारानंच झाला तो व्यवहार. एकच नंबर मित्रांनो, दिवाळीच्या ऑफरमध्ये दिलाय, नाही तर या वीस वीस हजाराने सुद्धा देत नाही आपण, असा विषय. कारण की हे बघा, एवढा माला म्हणून त्यांनी फक्त दोनच शेळ्या काढल्यात टॉप क्वालिटीच्या, ते पण आपल्या खात्रीशीर दिल्या आहेत आपण. हे बाबांचे आले होते, ते म्हणे तुमच्या खात्रीनं माल द्यावा असं, त्याच्यामुळे आपण स्वतः काढून दिलाय मित्रांनो. या हे बघा, दोन दोन लिटर देतील अशा म्हशीत मित्रांनो. या हे बघा, वस्तू म्हणजे वस्तू एकदम टॉप क्वालिटीमध्ये. हे बघा, ती गाडी आणली होती त्यांनी, हे बघा तिकडे गाडी लावली. एकच नंबर एकदम. कळवणचे मित्रांनो, ते सप्तशृंगी गडाजवळचे आहेत. फक्त खात्रीशीर माल आपल्याकडे मिळतो म्हणून ते इकडे आले होते मित्रांनो, आपल्या फोनवर आलेत मित्रांनो ते, आपल्या चॅनल बघून. आपला agone goat farm YouTube चॅनलला तुम्ही लवकरात लवकर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा मित्रांनो. आला सौदा.
अठरा हजार नगाने.
हे बघा मित्रांनो, फक्त अठरा हजार रुपये नगानं. बाबा तुमचं गावाचं नाव सांगा.
देवळी वणी.
देवळी, वणीगड जवळचं, कळवण जवळचं गाव आहे मित्रांनो त्यांचं, तालुका कळवण, देवळी.
हा, कळवण, हा, तालुका कळवण. हा, देवळी.
हे बघा मित्रांनो, टॉप क्वालिटीमध्ये माल दिलाय. बरं बाबा, शेळ्या कशा वाटल्या तुम्हाला?
व्यवस्थित वाटल्या, चांगली वाटली.
क्वालिटी कसं काय वाटली? हे बघा मित्रांनो, खात्रीशीर माल आपल्याकडे मिळतो म्हणून ते बाबांनी व्हिडिओ बघून ते आपल्या agone goat farm YouTube चॅनलवर बघितल्यानंतर ते आपल्यासाठी आपल्याकडून माल घ्यायला आलेत मित्रांनो. आणि आता दोन घेऊन चालले, पुढच्या याला दहा घेऊन जाणार मित्रांनो पुढच्या फेऱ्यात, असा विषय. ओके. हे बघा मित्रांनो, इक्को गाडीमध्ये टाकल्यात त्यांना, एकच नंबर एकदम. हे बघा बाबांना ते बसले आता. हे दोन पिल्ले पिल्ले दिलेत एका शेळीला, दोन पिल्ले होते ना. आरामात जाऊ द्या, काही टेन्शन नाही. फिरवा. हे बघा चालल्यात मित्रांनो, दिवाळीची बोवणी झालेली आहे. हे बघा, वस्तू म्हणजे वस्तू होती एकदम, एकच नंबर. हे बघा टॉप क्वालिटीमध्ये एकच नंबर माल होता मित्रांनो. ओके. हे बघा मित्रांनो, एकच नंबर टॉप क्वालिटीचे बच्चे आहेत आपल्याकडे, जास्त करून बोकडच आहेत मित्रांनो त्यांच्यामध्ये, दूध पिणार आहेत मित्रांनो काही. हे बघा आत्ताशी चगत आहे, वस्तू म्हणजे वस्तू आहे पण मित्रांनो. हे बघा टॉप क्वालिटीमध्ये एकच नंबर एकदम, वस्तू म्हणजे वस्तू आहे. काठीवाडी बोकड आहेत मित्रांनो हे. हे बघा क्वालिटी, तिकडे पण आहेत. हे बघा एकच नंबर आहेत मित्रांनो, वस्तू म्हणजे वस्तू, टॉप क्वालिटीचा माल आलेला आहे मित्रांनो. हे बघा एकच नंबर बघा वस्तू. ते आले बबलू दादा ते घोडेगावचे मित्रांनो, मागच्या वेळेस पण आले होते ते, तर तो सौदा झालेला आहे. बघा मित्रांनो, चाळीस बच्चे दिलेत आपण त्यांना. हे बघा टॉप क्वालिटीमध्ये बच्चे दिले मित्रांनो. हे बघा टाकणं चालू आहे बघा, एकच नंबर माल आहे मित्रांनो. हे बघा सगळं सगळे सगळे चाळीस बच्चे दिलेत मित्रांनो सरसकट.
काय भावाने घेतले काय नाही त्यांना विचारू आपण मित्रांनो. हे बघा, वस्तू म्हणजे वस्तू होती, एकदम टॉप क्वालिटीचे बोकड होते मित्रांनो. एखादी दोनच पाठी होते त्यांच्यामध्ये, सगळ्या बोकडच होते पूर्ण. हे बघा, हे बघा, मोजून मोजून टाकणं चालू आहे.
तुमचं नऊ वाजेपर्यंत.
एकच नंबर, एकदम टॉप क्वालिटी मध्ये.
किती झाले बच्चे?
हे बघा मित्रांनो, ही गाडी घेऊन आले होते बबलू दानंदे, घोडेश्वरी माता प्रसन्न. हे बघा, हे बघा मित्रांनो, जोडी नंबर वन. दादा तुमचं नाव सांगा.
आमचं नाव बबलू लोंढे,
बबलू लोंढे नाव मित्रांनो, घोडेगावकर.
घोडेगाव. घोडेगाव.
बरं, काय भावून घेतले शे- अं, बच्चे?
तेवीस रुपयानं.
तेवीसशे रुपयानं चाळीस नग दिले मित्रांनो आपण. टॉप टॉप क्वालिटीचे बोकड आले होते आपल्याकडे जास्ती करून. हे बघा, फक्त तेवीसशे रुपयाने. हे बघा, इथं मोजणं चालू आहे. वस्तू रोखचोक व्यवहार. हे बघा, दाखवण्याचा प्रयत्न करतो, दिसत नाही. हे बघा मित्रांनो, संध्याकाळचा टाइम आहे. चाळीसचे चाळीस बोकड टॉप क्वालिटीचे होते मित्रांनो. हे बघा, वस्तू म्हणजे वस्तू होती. ओके.